आज आपण चारपट फुलणारे भगरचे पळी पापड करणार आहोत. त्यासाठी एक वाटी भगर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर पाणी टाकून तीन दिवस भिजू द्या. दुसऱ्या दिवशी पाणी बदलून घ्या. रोज पाणी चेंज करा. तिसऱ्या दिवशी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी टाकून बारीक दळून घ्या. एकदम बारीक दळून घ्या. एक वाटी भगरसाठी दहा वाट्या पाणी. पाण्याला उकळी आल्यानंतर चवीप्रमाणे तिखट टाकून घ्या आणि चांगले मिक्स करा. उकळी आल्यानंतर बॅटर टाकून घ्या आणि चांगलं मिक्स करत राहा, जेणेकरून गाठी होणार नाही. चांगलं मिक्स करत राहा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून चांगले मिक्स करत राहा. बॅटर चांगलं शिजू द्या. चांगलं मिक्स करत राहा.
बॅटर शिजल्यानंतर अशा प्रकारे पापड टाकून घ्या आणि कडकडीत उन्हामध्ये वाळू द्या. तीन चार दिवस वाळल्यानंतर असे होतात पापड. तळल्यानंतर चारपट फुलतात. पहा किती नरम झाले आहेत पापड.